मुंबई येथील आंदोलनात उपोषणकर्त्याची होत असलेली अवहेलना सहन न झाल्याने सुगाव, तालुका अंबाजोगाई येथील नितीन माणिक चव्हाण यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. चव्हाण कुटुंबाचे सांत्वन करण्यासाठी आज बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनी या कुटुंबाची भेट घेतली. ही घटना अत्यंत वेदना देणारी व मन हेलावून टाकणारी असून मनोजदादा जरांगे पाटील समाजाच्या न्याय मागणीसाठी आमरण उपोषण करत आहेत. आपण स्वतः भेटून आलो, न्याय मिळेल. कोणत्याही मराठा समाजातील सेवकांनी असे टोकाचे निर्णय घेऊ नये. कुटुंबाची वाताहत होते, त्यामुळे असा कटू निर्णय कोणी घेऊ नये, असे आवाहन खासदार सोनवणे यांनी केले. नितीन चव्हाण यांच्या कुटुंबाला शासनामार्फत जी मदत दिली जाते ती मिळवून देण्यासाठी लागेल ती मदत करण्याचेही आश्वासन खासदार बजरंग सोनवणे यांनी दिले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष अमर देशमुख, मदन परदेशी, भगतसह अनेक प्रमुख कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
नितीन चव्हाण यांनी जी आत्महत्या करून स्वतःची जीवनयात्रा संपवली, समाजाला आरक्षण मिळत नाही याच्यासाठी त्याची धडपड आहे आणि समाजाला आरक्षण मिळावं ही त्याचा खूप मनोमन इच्छा असल्यामुळं समाजाला माझ्या आरक्षण मिळत नाही आणि समाजावर अन्याय होतो आहे, समाजाच्या लेकरांना शिक्षण मिळत नाही, लेकरांना नोकरीत न्याय मिळत नाही, त्याच्यासाठी त्यांनी जी जीवनयात्रा संपवली ती अति दुःखद घटना आहे. अशी घटना घडू नये आणि घडलेली आहे. त्याची आता दोन मुली छोट्या छोट्या आहेत, त्याची पत्नी, भाऊ, आई, वडील यांना सर्वांना एवढ्या दुःखात ते कुटुंब आहे. या कुटुंबाला त्या दुःखातून सावरावं याच्यासाठी सांत्वन पण मी त्यांना भेट पण केली आणि त्या कुटुंबाची जबाबदारीसुद्धा खासदार म्हणून माझ्याच्याने जी काही घेता येते ते मी त्या मुलींच्या शिक्षणाच्या वगैरे पद्धतीने घेणार आहे. आणि त्याच्यावर जे समाजासाठी त्याने बलिदान दिले त्या समाजाला सुद्धा न्याय देण्यासाठी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील तिथं उपोषणाला बसलेले आहेत. समाजाला पण न्याय मिळेल, पण समाजाला न्याय मिळण्यासाठी अशा कुणी टोकाचं पाऊल उचलू नये असं सर्वांना मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आव्हान करतो की अशा पद्धतीने कुणीही एखादा टोकाचं पाऊल उचलून आपली जीवनयात्रा संपवली आणि आपल्याला संघर्ष करायचा आहे, आपल्याला आपलं जीवन संपवायचं नाही आहे. आपणच गेल्यानंतर पुढं काय राहणार? सर्वांनी स्वतःच्या जीवाची काळजी घेऊन ही लढा आपल्याला लढायचा आहे आणि या लढ्यामध्ये आपल्याला सर्वांना प्रामाणिकतेनं लढा लढून आपल्याला न्याय मिळवायचा आहे. याच्यासाठी सर्व समाज झटतोय, त्याचं नेतृत्व आदरणीय मनोजदादा करतायत. तुम्ही सर्वजण त्यांना साथ देताय आणि सर्व समाजासाठी कुणी अशा पद्धतीचं टोकाचं पाऊल उचलू नये असं मी सर्वांना आव्हान करतो.
धन्यवाद.
या सुगावचे भूमिपुत्र स्वर्गवासी नितीनजी चव्हाण यांनी मराठा आरक्षण मिळावे आणि जे सरकार या मराठा आरक्षणासाठी चाल ढकलपणा, वेळकारूपणा करीत आहे, त्याच्यामुळे त्याला काशीविसा होऊन या त्याचं मन चलबिचल होऊन त्याने या ठिकाणी गळफास घेऊन परवा दिवशी फाशी घेतली. त्यावेळेस आम्ही मुंबईमध्ये आझाद
आपण आझाद मैदानावर मनोजदादा जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी गेलेले होतात एक मराठा सेवक म्हणून. तर आपण सुगाव येथील कसे काय आपल्याला माहीत झालं की आपला एक बंधू आपल्यापासून निघून गेलेला आहे?
आम्ही 27 तारखेला अंतरवाली सराटीमधून आझाद मैदानाकडे गेला होता. त्या ठिकाणी आझाद मैदानावर आदरणीय आमचे संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले होते आणि त्या ठिकाणी आझाद मैदानाच्या प्रांगणामध्ये आम्ही सर्व मराठा सेवक व सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी होतात. त्या ठिकाणी आम्हाला गावातून एक कार्यकर्ता बाबूराव शिंदे हा मराठा सेवकच आहे, याने आम्हाला फोन केला की अशी अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. त्याच वेळेस त्या घटनेचा या ठिकाणी मराठा आरक्षणासाठी नितीन चव्हाण यानं गळफास लावून घेतला असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि आम्हाला त्यावेळेस कळालं की आम्ही मैदानामधून या ठिकाणी रात्री 1 वाजता आम्ही घरी आलो आणि सकाळी इथं त्यांच्या अंत्यविधीसाठी आलो. कारण या ठिकाणी हा जो नितीन चव्हाण होता तो सच्चा मराठा सेवक होता.
तो परळी मतदारसंघामधला हा एक हे होता व्यक्ती मराठा सेवक होता आणि या स्थानिकच्या जी आमदार आहेत धनंजयजी मुंडे साहेब यांनी कसल्याही प्रकारचं सांत्वन करण्यासाठी नितीन चव्हाण यांच्या घरी आलेले नाहीत आणि आज बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी आज भेट दिलेली आहे त्यांच्या घरी.
बजरंग बाप्पा सोनवणे म्हणजे एक सर्वसामान्यामधला व शेतकरी पुत्र आणि एक आंदोलक आहे व तो सर्वसामान्याची व्यथा आणि त्यांचे काय अडचणी आहेत हे जाणतात बजरंग बाप्पा सोनवणे हे खासदार. आणि जर परळीचं म्हणले तर ते आता तुम्हाला माहिती आहे, ते फार मोठे माणसं आहेत, येतील अगर नाही येतील त्यांची काय माझ्यासारख्या मराठा सेवक काही अपेक्षाही करीत नाही. पण आमचं मत आहे की त्या मतदारसंघात असल्यामुळे त्यांनी येणे या ठिकाणी ज्या मराठा सेवक म्हणून त्यांनी आणि मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून गळफास लावून घेतला, त्यांना काहीतरी आर्थिक मदत करावी. त्यांच्या 2 लहान लहान मुली आहेत, त्याच्यानंतर त्यांची पत्नी एक विधवा आहे, यांना कोणत्या तरी याच्यातून त्यांच्या मार्फत सरकारमार्फत मदत मिळवून देण्याचं काम त्यांनी करायला पाहिजे होतं. पण आता बघू काय होतं ते. पण या ठिकाणी आमचे खासदारांनी आले, या ठिकाणी तहसीलदार, कलेक्टर या सगळ्यांना बोलले, पण या ठिकाणचं जे शासन करतेत पोलीस येते, या व्यक्ती नितीन चव्हाण यांनी मराठाला आरक्षण मिळावे म्हणून गळफास घेतला, पण या ठिकाणचे पोलीस हे भलतेच काहीतरी बोलतात, हे करतात. पण तुम्ही त्यांच्या पत्नीचा जबाब ऐका, त्यांच्या सख्या भावाचा ऐका, त्यांचे लहान लहानची चिमुरडे मुलं आहेत त्यांचं ऐका. आणि या गावातील सर्व कोणत्याही जर नागरिकाला विचारलं तर कुणीही सांगाल तो मराठा आरक्षणासाठी त्याने आपले प्राण गमावले आणि मराठा आरक्षणासाठी त्यांनी जीव दिला, तो मराठा सेवक म्हणजे नितीन चव्हाण. त्याच्या 2 मुली आहेत, उद्या त्या शिक्षणाचं त्यांचं भवितव्य काय होईल काय नाही होईल या विवेचनेतून. आणि हे सरकार मनोजदादा जरांगे पाटील त्या ठिकाणी उपोषणाला बसले असतानाही दुसऱ्याच काहीतरी बातम्या देत आहेत. याला याच्या मनावर तो आघात झाला आणि त्या आघाताच्या या रागाच्या भरामध्ये आणि त्या समाजाच्या प्रती एक बांधिलकी आहे म्हणून.
बलिदान ही तर त्यांनी दिल्याबद्दल हे त्याबद्दल आम्हाला वाईटच वाटतं या. पण आरक्षणाबद्दल सुगाव गावामध्ये 2 दिवसाखाली जी बलिदान दिलेलं आहे, या बलिदानाच्या घरी धनंजय मुंडे आमदार ह्या भागाचे आहेत, त्यांनी ह्या बलिदान दिलेल्या घरच्या माणसाला येऊन सांत्वन करायचं काम आहे असं आमचं म्हणणं आहे आमदार या नात्याने.
आज बीड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार बजरंग बाप्पा यांनी आज नितीन भाऊ यांच्या घरी सांत्वन करण्यासाठी भेट दिलेली आहे. तसं आपलं म्हणणं आहे की परळी विधानसभा मतदारसंघाचे जे आमदार आहेत धनंजयजी मुंडे साहेब यांनी आज त्यांच्या कुटुंबाला सांत्वन करण्यासाठी आलेले नाहीत.
आलेलं नाही तर त्यांनी आमदार या नात्यानं त्यांच्या घरी येऊन त्यांचं सांत्वन करावं, काय मदत लागेल ती मदत करतो म्हणून त्या ठिकाणी येऊन त्यांनी भेट घेऊन जावं असं आमचं म्हणणं आहे.